भव्य दिव्य ओपनचं मैदान गट्टेवाडीकरांचं आणि या मैदानात मित्रांनो सर्वच गट पळून आले. त्यानंतर आता सेमीचा थरार चालू झाला आहे. त्यामध्ये मित्रांनो सेमी क्रमांक एक सुटला. सेमी क्रमांक एकमध्ये मित्रांनो काटाकीर अशी लढत होणार होती. एक नंबर तासावरती होते सम्राट आणि साई, दोन नंबरला बकासुर आणि बकासूरसोबत होता दुर्गा. तर याच सेमीमध्ये बैजे देखील होता, स्वराज आठशे पंचावन्न देखील होता. अशी काटकी लढत होणार होती मित्रांनो. पण या सेमीमध्ये शेवटच्या क्षणापर्यंत फक्त दोनच गाड्यांमध्ये काटाकीर लढत झाली, ती म्हणजे बकासूर वर्सेस सम्राट, साई वर्सेस दुर्गा. नक्की बाजी कोणी मारली, कोण झालं फायनलसाठी पात पात्र? निकाल निकाल आणि निकाल. सेमी क्रमांक एकचा निकाल. पब्लिकने पळून सम्राट आणि साई फायनलसाठी पात्र झाले का, का मारली बकासूरने बाजी? तर मित्रांनो सेमी क्रमांक एकचा निकाल आहे. पब्लिकने पळून सुद्धा सम्राट आणि साईने बाजी मारली. म्हणजेच काय तर बकासूर आणि दुर्गाची या सेमीमध्ये हार झाले असले मित्रांनो खेळ म्हणल्या हार जीत होतच असते. नक्कीच तुम्ही पी थ्री लेवला सेमी क्रमांक एक पाहू श पाहू शकता आणि नक्की कोणी बाजी मारली कमेंट करून नक्कीच सांगा. सम्राट आणि साईला फायनलसाठी खूप साऱ्या शुभेच्छा, तर बकासूर आणि दुर्गाला पुढील मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. आता मग भेटू पुन्हा एकदा कारण अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.